नमस्कार मित्रांनो, आस्था प्रॉपर्टीमध्ये आपलं स्वागत आहे. हा आपला प्लॉट आहे सारोळे, तालुका भोर, जिल्हा पुणे. अमृता हॉटेल, सातारा रोडचं जे अमृता हॉटेल आहे साताऱ्याला जाताना, त्याला लागून जो रोड बा मागून येतो सारोळे गावातून आणि किकवीतून, दोन्ही रोडला लागून हा प्लॉट आहे. एक पाच ते दहा मिनटं लागतात प्लॉटवर यायला अमृता हॉटेलच्या इथून. इथं सगळी सोय आहे, पाणी, लाईट, रस्ते. दोन दोन गुंठ्याचे प्लॉट काढलेले आहेत आपण. हा आता आपण डांबर रोड केलेला आहे. अठरा ते वीस फुटी रोड आहे आपला आणि दोन दोन गुंठ्याचे असे प्लॉट आहेत. तीन लाख नव्याण्णव हजार प्रति गुंठा असा आपण इथं रेट काढलेला आहे. सुलभ हप्त्याची सोय देखील आहे. या आजूबाजूला असे बंगले, घरं झालेले आहेत. सारोळे, तालुका भोर, जिल्हा पुणे. पुण्यापासून एक पाऊण तासाच्या अंतरावर. पी एम टी डायरेक्ट उतरते सारोळ्याच्या बस स्टॉपला. पी एम टी आपली कात्रजवरून येते, स्वारगेटवरून येते. त्या पी एम टीच्या बस स्टॉपपासून फक्त दहा मिनटाच्या अंतरावर हा प्लॉट आहे. धन्यवाद.